जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये मी एक अशा बोलसविषयी माहिती घेऊन आलो आहे की ज्याच्या वापराने ज्या आपल्या लहान पाड्या असतील किंवा त्याचबरोबर ज्या आपल्या गायी असतील दूध देणाऱ्या, त्याचबरोबर जे आपल्या म्हणजे गाभण गायी आहेत पण त्यांची तब्येत सुधरत नाहीये, त्या दुधाला कमी आलेल्या आहेत, त्या वारंवार जुलाब करतायत, तर या सर्वांवरती उपचार म्हणून आज मी एक अशी डिवर्मर म्हणजे जंतनाशक गोळीविषयी माहिती घेऊन आलो आहे. तर आज या व्हिडिओमध्ये आपण Fentas3 या डिवर्मर गोळीविषयी माहिती घेणार आहोत. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर याला नक्की लाईक करा. Fentas3 या बोलसमध्ये आपल्याला फेनबेंडाझोल हा घटक बघायला मिळतो. Fentas3 ही एक ब्रॉड स्पेक्ट्रम बोलस आहे. आता ब्रॉड स्पेक्ट्रम म्हणजे आपल्या जनावरांमध्ये जे तरातराचे पॅरासाइट्स असतात, म्हणजे थोडक्यात सांगायला गेलं तर जे आपल्या जनावरांमध्ये विविध प्रकारचे रिंगवर्म असतील, म्हणजे चपटे कृमी, गोल कृमी किंवा हुकवर्म असतील, म्हणजे अशा सर्व प्रकारच्या जंतांना समूळ नष्ट करण्यासाठी Fentas3चा आपण वापर करू शकतो. आता Fentas3चा वापर आपण कुठे कुठे केला पाहिजे? पहिली गोष्ट तर ही गोळी प्रेग्नन्सी सेफ आहे. म्हणजे आपण जरी आपले समजा गाभण गाय आहे, ती पहिली गोष्ट सुधरत नाही, तिला खायला टाकतोय, तिसरा महिना चालू आहे, चौथा महिना चालू आहे किंवा 5 महिने झाले तर आपली गाय सुधरत नाहीये, तर अशामध्येही आपण या बोलसचा वापर करू शकतो. कारण की बऱ्याचशा अशा गोळ्या ज्या आहेत मार्केटमध्ये त्यांचा वापर आपण प्रेग्नन्सीच्या दरम्यान आपल्या गायींना करू शकत नाही, पण Fentas3 हे पूर्णपणे प्रेग्नन्सी सेफ बोलस आहे. त्याचबरोबर समजा जे आपल्या लहान पाड्या आहेत त्या सुधरत नाहीयेत आणि चाराही खातायत पण तरी सुधरत नाहीत, किंवा ज्या काय काय पाड्या आधी चांगल्या चारा खात होत्या पण हळूहळू दिवसेंदिवस त्यांची चारा खाण्याची क्षमता ही कमी झालेली आहे, त्यांच्या अंगावरती असे मरतूक केस दिसत आहेत, तर अशामध्ये सुद्धा आपण Fentas3 या बोलसचा वापर करू शकतो. त्याचबरोबर जी समजा आपली एखादी गाय आहे आणि ती चारा खाते, सगळं करते, दुधाला कमी आलेले आहे आणि तिचं शेण सतत एकदम पातळ पडत आहे आणि कितीही उपचार दिला किंवा पातळ जुलाब होऊ नये यासाठी जरी तिला गोळ्या दिल्या, काही औषधं काही पुड्या पाजल्या तरी ती जागेवरती येत नाहीये, तर अशामध्ये सुद्धा आपण समजून जायचं की आपल्या गायला जंताचा प्रादुर्भाव झालेला आहे, तर त्यामध्ये सुद्धा आपण Fentas3 या बोलसचा वापर करू शकतो. त्याचबरोबर समजा आपलं एखादं जनावर आहे आणि ते चारा खायला एकदम कमी प्रमाणात आलेलं आहे, म्हणजे ते चारा जास्त खात नाहीये, त्याला लिव्हर टॉनिक चालू करून बघितलं तरी त्याची चारा खाण्याची क्षमता वाढत नाहीये, तर अशामध्ये सुद्धा आपण Fentas3 या बोलसचा वापर करू शकतो. म्हणजे एकंदरीत जर विचार केला तर Fentas3 ही bolus all in one bolus आहे की ज्याचा वापर आपण सर्व प्रकारच्या जंतांमध्ये करू शकतो आणि आपल्या जे जनावरांच्या पोटातील जंत आहेत त्यांना समूळ नष्ट करू शकतो. त्याचबरोबर बऱ्याच वेळेस आपलं असं निदर्शनास येतं की आपले जे लहान पाडे आहेत ते जेव्हा शेण टाकतात किंवा काही गायी आहेत ते शेण टाकतात तेव्हा त्यांच्यामध्ये आपल्या शेणामध्ये पांढरे पांढरे स्पॉट बघायला मिळतात, म्हणजे जंत असतात.
तर त्यामध्ये काय झालेलं असतं की त्यांची जी डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे किंवा त्यांचे जे पोट आहे त्या पोटामध्ये त्यांच्या आतड्यांना जंतांचा पूर्ण प्रादुर्भाव झालेला असतो. तर अशामध्ये सुद्धा आपण यात जर बोलसचा वापर केला तर ते समूळ सगळे जंत जे पोटामध्ये साठलेले आहेत ते शेणामार्फत जनावरांच्या पोटातून बाहेर येतात आणि आपल्या जनावरांची जी वाढ आहे म्हणजे जे आपण त्यांना चारा टाकतो ते चारा पूर्णपणे जंत खात आहेत, तर तो चारा आपल्या जनावरांच्या अंगी लागणार आहे आणि आपलं जनावर असं सुडौल असं बांधीदार दिसणार आहे. त्याचबरोबर जर या बोलसचा आपण शेळ्या मेंढ्यांमध्ये विचार केला तर आपल्याला बघायला मिळतं की जी आपली लहान बोकडे आहेत म्हणजे 3 महिन्याच्या पुढची, तर त्यांच्यामध्ये आपल्याला त्यांची वजनात विशेष वाढ झालेली दिसत नाही. आपण त्यांना गव्हाचा भरडा देतोय किंवा मकेचा भरडा देतोय, त्याचबरोबर त्यांना लिव्हर टॉनिक देतोय, चांगल्या प्रकारचं कॅल्शियम देतोय किंवा बॉडी वेट वाढण्यासाठी इतर त्यांना काय प्रोडक्ट देतोय, तरी त्यामध्ये जर आपल्याला समजा त्यांची वाढ होत नसेल किंवा समजा त्या बोकडांचे कुरळे केस असतील किंवा ते बटरलेले म्हणतात म्हणजे त्यांची वाढ खुंटलेली असते, तर अशामध्ये आपण समजून जायचं की आपल्या त्या शेळ्यांना आपल्या बोकडांना जंतनाशक गोळीची किंवा औषधाची गरज आहे. तर अशामध्ये सुद्धा आपण ही Fentas3 ही ब्रॉड स्पेक्ट्रम बोलसचा वापर करू शकतो. आता या बोलसचा जर डोस रेट बघितला तर सरासरी 100 किलोला 1 ग्रॅम म्हणजे 3 ग्रॅममध्ये आपल्याला बोलस मिळते. तर 100 किलोला 1 ग्रॅम या प्रमाणात आपण या बोलसला आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये, आपले जी लहान पाड्या आहेत त्यांच्यामध्ये, त्याचबरोबर जे आपल्या गाभण गाय आहेत किंवा ज्या आपल्या वेलेल्या गाय आहेत त्यांच्यामध्ये याचा वापर करू शकतो. आता गाभण गायमध्ये याचा यूज जर म्हटलं तर माझं सर्वांना एक सजेशन राहील की सरासरी 3 महिन्याची गाभण गाय असेल तर त्यांना आपण ही गोळी दिली तरी याचा रिझल्ट आपल्याला बेस्ट येतो. आणि जर समजा गरज पडलीच तर आपण या गोळीला जर रिपीट करायचं म्हटलं गाभण गायमध्ये तर 7व्या महिन्यामध्ये करू शकतो. पण जर गरज नसेल तर माझं सगळ्यांना एक सजेशन राहील की तुम्ही गाभणला ही बोलस देऊ नका. सरासरी 3 महिन्याचे गाभण असेल तर द्या, त्याच्या पुढे देऊ नका. आणि लयच गरज पडली तर 7व्या महिन्यामध्ये द्या. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला Fentas3 या ब्रॉड स्पेक्ट्रम बोलसविषयी संपूर्ण माहिती समजली असेल. जरी तुमच्या याविषयी काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. त्याचबरोबर तुम्ही जर आपल्या पशुधन ऐश्वर्या या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले जे इतर पशुपालक मित्र आहेत त्यांच्यामध्ये जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांच्याही ज्ञानामध्ये भर पडेल. तर पशुपालक मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.